आता आपण आलेलो आहोत अ, नागरा पार्क येथील फिजिओथेरपिस्ट डॉक्टर विशाल धापटे. अ, गेली बारा वर्ष ते अ, डॉक्टर म्हणून इथे कार्यरत आहेत. तर पावसाळ्यामध्ये नागरिकांनी गाडी चालवताना काय काळजी घ्यावी किंवा एखादा अपघात झाला तर अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये त्यांनी कोणती काळजी घेणं गरजेचं आहे, हे डॉक्टर साहेब आपल्याला सांगतील. तर डॉक्टर साहेब, अ, तुम्हाला काय वाटते की आपण अ, जे काय अ, या एका ठिकाणी अपघात होतात, समजा एखाद्या ठिकाणी अपघात झाला आणि त्या ठिकाणी आसपासच्या नागरिकांनी काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे किंवा काय दक्षता घ्यायला पाहिजे की जेणेकरून तो अपघातग्रस्त व्यक्ती अ, व्यक्तीवर प्रॉपर इलाज होतील?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तिथं जर स आपण एक दोघंजण माणसं आहोत, एक किंवा दोन त्यापेक्षा जास्त आहेत, तर सगळ्यात पहिला एका माणसानं काय करायचं आहे की एकशे आठ नंबर जो आपला आपत्कालीन ॲम्ब्युलन्सचा नंबर आहे त्यांना कॉल करणे. दुसऱ्या व्यक्तीने त्यांना त्या व्यक्तीला मदत करायला जाणे. आणि ही मदत करताना सगळ्यात पहिला बघायचं की त्याच्या डोक्याला कुठली इजा आहे का, त्याच्या कानातून, नाकातून,
Okay.
डोळ्याच्या इथं कुठं रक्त वगैरे येते का, ते हेड इंजुरीचे चान्सेस आहेत का बघायचं. त्याचा मणका म्हणजे मणका जर विचित्र अवस्थेत असेल तर कुठलाही हलवायचा प्रयत्न करायचा नाही स्वतःहून. हा माणूस जर स्वतःहून हल हलतोय स्वतः तर ठीक आहे, पण दुसऱ्याने तो बरोबर करेक्ट करायचा प्रयत्न करायचा नाही आहे. ओके, का? कारण जर एखादी इंजुरी स्मॉलर असेल, तुम्ही उचला उचली करताना, वडावडी करताना काहीतरी परत तुम्ही वाढवण्याची शक्यता असते.
Okay.
तुम्ही त्या माणसाला सेफली एखाद्या बाजूला घेणे. ओके, तो जर कॉन्शियस असेल, बोलत असेल तर त्याला थोडेसे प्रश्न करून त्याला कुठं दुखतंय, कुठं त्रास होतोय हे विचारणे. जर तो कॉन्शियस नसेल कॉन्शियस नसेल तर बघायचं की तो श्वास घेतोय का नाही आहे, तो नाकानं श्वास घेतोय, तोंडाने श्वास घेतोय घेतोय का नाही आहे हे बघणे. जर तो श्वास घेत असेल तर व्यवस्थित ठेवणे. जर श्वास घेत नसेल तर त्याचं जर काही जर तो पालथा असेल किंवा त्याचं त्याला श्वास न येण्यासाठी तर तोंडात काय अडकलं आहे, हे काय अडकलं आहे, तेवढ्या गोष्टी आपण वरच्यावर पाहू शकतो. सगळ्यात महत्त्वाची महत्त्वाची गोष्ट आहे की ॲम्ब्युलन्सला बोलवणे आणि ॲम्ब्युलन्सला बोलवून तिथलं मेडिकल केअर लवकरात लवकर पोहोचवणे तिथपर्यंत, हे आपलं महत्त्वाचं काम आहे. इकडे तिकडे बघत फोटो बिटो काढून त्या माणसावर बोलण्यात नुसता टाईम वेस्ट करण्याच्या पेक्षा जर आपल्याला तिथं डेंजर वाटलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकशे आठ नंबरला कॉल करणे, ॲम्ब्युलन्स तिथपर्यंत घेऊन जाणं.
Okay.
मग ते प्रोफेशनल वर्क करतात की ते चांगल्या पद्धतीने मदत करू शकतात.
Okay.
तुम्ही उचलून उचला उचली करून समजा एखादा पार्ट स्मॉलर मोडला असेल, जास्त काय नसेल, आणि तुम्ही जर हिसका देऊन ओढला, वडावडी केली, आरामात आपण रेकॉर्ड करण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की एकशे आठ नंबरला कॉल करणे, ॲम्ब्युलन्स बोलवणे.
शरीराचा भाग. बोला.
आणि जर तिथं डेंजर्स काही वाटत असतील तर ह्या डेंजर्स पाहणे, तो कॉन्शियस आहे सगळ्यात महत्त्वाचं. पाय मोडले वगैरे वगैरे ते ठीक आहे, पाय हात मोडलं तिथं एवढं डेंजरस काय होत नाही, पण तो श्वास घेतोय का नाही, तो कॉन्शियस आहे का नाही हे पाहणं सगळ्यात महत्त्वाची गरजेची गोष्ट आहे.
बरं, आता तुमच्याकडे जे काही पेशंट आहेत.
आमच्याकडे जे पेशंट आहेत, तर मी आहे फिजिओथेरपिस्ट. आमच्याकडे जे पेशंट आहेत त्यांचं ऑपरेशन झालं आहे किंवा त्यांचे स्पोर्ट्स इंजुरी वगैरे आहेत, असे पेशंट माझ्याकडे येतात.
ओके. ओके.
जे सिव्हिअर इंजुरी आहे असे पेशंट आमच्याकडे नसतात, ते पण त्यांनी पहिल्यांदा ट्रॉमा केअर सेंटरमध्ये जाणं गरजेचं आहे. सगळ्यात त्यांच्याजवळ जे हॉस्पिटल आहे तिथे जाणं गरजेचं आहे. माझ्याकडे जे पेशंट येतात हे ऑपरेशन झाल्यानंतर त्यांचा हात हलत नाही आहे, पाय हलत नाही, तर त्यांना त्यावेळेस जी हालचाल करण्यासाठी जी गरज असते की सर्जरीनंतरची जी फिजिओथेरपी म्हणतात कुठल्याही ऑपरेशननंतरची, जसं की हात मोडला आहे, खांदा हलत नाही आहे, गुडघा हलत नाही आहे, गुडघ्याचं ऑपरेशन झालं आहे, खुब्याचं ऑपरेशन झालं आहे, ओके, कुठल्या खांद्याचं ऑपरेशन झालं आहे, अँकलचं ऑपरेशन झालं आहे, ते ऑपरेशन झाल्यानंतर जर त्याची मुवमेंट होत नाही आणि तो व्यवस्थित चालू शकत नाही, एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी त्याला हे करता येत नाही, त्याला स्वतःचं काम करता येत नाही, त्यावेळेस आमची गरज भासते.
ओके. हं. ओके. बस.
आणि मग आमच्याकडे त्याचे रिहॅबिलिटेशन प्रोग्राम्स असतात, त्याद्वारे आम्ही त्यांना परत नॉर्मल आणण्याचं काम आम्ही करतो. नियर नॉर्मल आणणे किंवा त्याला इंडिपेंडंट करणे, त्याची हालचाल सांध्यांची व्यवस्थित करणे हे आमचं काम आहे. म्हणून ऑपरेशन झाल्यानंतर जेवढ्या लवकर डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचला तेवढ्या लवकर तुमच्या प्रॉब्लेममधून तुम्ही पूर्णपणे व्यवस्थित होऊ शकता. तुमचं ऑपरेशन व्यवस्थित झालं असेल तर बाकीचं पुढचं जो रिहॅब प्रोग्राम आहे तो आमच्याकडं व्यवस्थितपणे होतो. त्याचबरोबर आमच्याकडे कसं आहे की स्पोर्ट्स इंजुरीज, म्हणजे तुम्हाला खेळताना काय तर झालं आहे, तुम्हाला तर माझ्याकडे भरपूर माझं स्पेशलिस्ट ऑर्थो आणि स्पोर्ट्समध्ये आहे, फिजिओथेरपीमध्ये.
हं. ओके.
तर स्पोर्ट्समन जे आहेत की ज्यांना खेळताना काही इंजुरी झालेलं आहे, जसं की फुटबॉलर्सला भरपूर सारे गुडघ्याच्या ठिकाणी इंजुरी होते, अँकलला होते, ग्रॉईनला होते, तर अशा वेळेससुद्धा तुम्ही आमची मदत घेऊ शकता.
हो. ओके.
आम्ही इथं फिजिओथेरपी घेऊन तुम्हाला चांगल्या पद्धतीनं, कोल्हापुरातलं आमचं सगळ्यात ॲडव्हान्स फिजिओथेरपी क्लिनिक आहे ज्याच्याकडे सगळे इन्स्ट्रुमेंट्स आहेत, सगळ्या टेक्निक्स आम्ही यूज करतो.
ओके.
मग आणि आमची एक मोठी टीम आहे, आम्ही पाच ते सहा फिजिओथेरपिस्ट एकत्र काम करतो आहोत.
ओके.
ओके, तर अशी आमची स्ट्रॉंग टीम आहे.
आत्तापर्यंत तुम्ही अशा किती पेशंटवर अ, उपचार केले अंदाजे?
हजारो पेशंट्स, हजारो पेशंट्स आहेत.
Okay, okay.
दोन बारा वर्षात मी भरपूर सारे पेशंट्सला ऐकलं आहे. त्यातल्या त्यात म्हणायला गेलं तर मी इंडियन आर्चरी टीमचा फिजिओथेरपिस्ट होतो. त्यासोबत मी सेपाक टेकरा नावाची आपली जी टीम आहे त्याबरोबर मी फिजिओथेरपिस्ट होतो.
ओके.
मी भरपूर साऱ्या इंटरनॅशनल ॲथलीट्सबरोबर काम केलेलं आहे की ज्यांनी भारतासाठी काम केलेलं आहे, मेडल्स घेतले आहेत, अशा भरपूर साऱ्या ॲथलीट्सबरोबर काम केलेलं आहे.
Okay, okay. अरे वाह! ओके, ओके. अरे वाह! ओके. तर हे आपले होते डॉक्टर विशाल धापटे. हे पुरस्कारप्राप्त आणि नामवंत असे कोल्हापुरातील एक तज्ज्ञ फिजिओथेरपिस्ट आहेत आणि त्यांच्या क्लिनिकला आज आपण भेट दिलेली आहे आणि त्यांच्यामार्फत काय सेवा चालते, काय वैद्यकीय सेवा चालते याचा विस्तृत माहिती आपण त्यांच्याकडून घेतलेली आहे. त्याबद्दल आपण डॉक्टर विशाल धापटे यांचे आभार मानूया.